माधवनगर, तालुका मिरज येथील Dnyanada computer and computer typing सेंटरच्या दोन विद्यार्थ्यांची नुकत्याच झालेल्या तलाठी भरतीमध्ये निवड झाली असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, महाराष्ट्र शासनाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी तलाठी भरतीची परीक्षा घेतली होती. त्याचा निकाल नुकताच लागला असून त्यामध्ये Dnyanada computer and computer typing सेंटरच्या दोन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. कुमारी दुर्गा विजय गावडे व श्री अनिल तानाजी मांगले हे निवड झालेले यशस्वी विद्यार्थी आहेत. दुर्गा गावडे ही आपल्या सेंटरच्या M S C I T व मराठी तीस, इंग्रजी चाळीस विषयाची कॉम्प्युटर टायपिंगची विद्यार्थिनी आहे, तर अनिल मांगले हा M S C I T या कॉम्प्युटर विषयाचा विद्यार्थी आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना संस्थाचालक प्राध्यापक विठ्ठल पुजारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सध्या सेंटरमध्ये एम एस सी आय टीसह सर्व कॉम्प्युटर कोर्सेस व मराठी, हिंदी, इंग्रजी तीस व चाळीस तर स्पेशल स्किल पन्नास विषयाचे कॉम्प्युटर टायपिंगसाठी प्रवेश सुरू आहेत. त्याचप्रमाणे मराठा समाजातील तरुणांसाठी शासनाच्या सारथी विभागामार्फत सहा महिने कालावधीचा C S M S दीप डिप्लोमा मोफत असून अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील गरजूंनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन Dnyanada computer and computer typing सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे.